पिझ्झा. लेखक अनामिक. अभिवाचन अनुराधा कर्वे. एक दिवस बायको म्हणाली, आज धुण्यासाठी अजून कपडे काढू नका हं. नवऱ्याने विचारलं, का? तुमची कामवाली बाई 2 दिवस येणार नाही. का बरं? गणपतीत नातीला भेटायला मुलीच्या घरी जाणार आहे. बरं बरं. अहो, गणपतीसाठी तिला 500 रुपये द्यायचे का सणासाठी म्हणून? का? आता दिवाळी येईल तेव्हा देऊया. अहो तसं नाही, गरीब बिचारी आहे ती. आता ती आपल्या मुलीकडे नातीला भेटायला जाणार तर तिलाही आवडेल ना. आणि या महागाईच्या काळात नुसत्या पगाराने हा सण कसा साजरा करेल ती? बरं बरं, इतकं भावूक होण्याची काही गरज नाही हं. अहो काळजी करू नका, मी आजचं पिझ्झा डिनर रद्द करते. पावाच्या त्या 8 तुकड्यांच्या मागे 500 रुपये खर्च करण्यापेक्षा. वा वा, काय बोलावं, आमच्या तोंडून पिझ्झा हिसकावून घेणार का आता तू? 3 दिवसांनंतर नवऱ्याने कामवालीला विचारलं, काय बाय, सुट्टी कशी होती? एकदम मस्त होती साहेब. दीदींनी 500 रुपये दिले होते गणपतीचा बोनस म्हणून. मग जाऊन आलीस का लेकीकडे? भेटलीस नातीला? तूप रोटी खाऊ, धष्टपुष्ट होऊ. हो साहेब, मज्जा आली. 2 दिवसात 500 रुपये खर्च केले. ते ठीक आहे, पण एवढं केलंच तरी काय त्या 500 रुपयांचं? आता बघा, नातीसाठी एक 150 रुपयांचा फ्रॉक घेतला, 50 रुपयांची तिला बाहुली, मुलीला 40 रुपये पेढ्यांसाठी दिले, देवळात 50 रुपयांचा पेढ्यांचा प्रसाद, पोरीला 25 रुपयांच्या बांगड्या भरल्या आणि जावयासाठी 50 रुपयाचा पट्टा घेतला. 60 रुपये प्रवास खर्च झाला आणि उरलेले 75 रुपये नातीला वह्या पेन्सिलींसाठी दिले. लादी पुसता पुसता सगळा हिशोब अगदी बिनचूक सांगितला तिने. 500 रुपयात एवढं सगळं? नवरा आश्चर्यचकित होऊन विचार करायला लागला. एक मोठा 8 तुकड्यांचा पिझ्झा त्याच्या डोळ्यासमोर नाचू लागला. प्रत्येक तुकडा त्याच्या डोक्यात जणू हातोड्याचा घाव घालत होता. एका पिझ्झाच्या किमतीची तुलना तो बाईच्या उत्सवाच्या खर्चाशी करू लागला. नातीच्या ड्रेसचा पहिला तुकडा, पेढ्यांचा दुसरा तुकडा, मंदिरातील पेढे तिसरा तुकडा, भाड्याचा चौथा, बाहुलीचा पाचवा, बांगड्यांचा सहावा तुकडा, जावयाच्या पट्ट्याचा सातवा तुकडा आणि नातीच्या वही पेन्सिलीचा आठवा तुकडा.
आजपर्यंत त्यांनी नेहमी पिझ्झाची फक्त एकच बाजू पाहिली होती. मागच्या बाजूने तो पिझ्झा कसा दिसत असेल हे कधीच पाहिलं नव्हतं. पण आज बाईनं त्याला पिझ्झाची दुसरी बाजू दाखवली. पिझ्झाच्या 8 तुकड्यांमुळे त्याला जीवनाचा अर्थ समजला. आयुष्यासाठी खर्च की खर्चासाठी आयुष्य? त्याला क्षणार्धात जीवनाचा नवीन अर्थ समजला.